शंड आहोत म्हणत नाही आपण, शंड होतो का? त्यावेळेला दाजी आपण हा लढा दिला नाही, कुणी पुढं आलं नाही, सगळ्याला कमीपणा वाटला की तेवढं आमच्याच डोक्यावर आकाश कोसळलं, फक्त तुम्ही अश्रू पुसायला आमच्या जवळ आला पंडित भाऊजा. हा लढा शेवटपर्यंत देण्यासाठी बऱ्यापैकी साथ मिळाली नाही, असो, पण यापुढं जर का कोणतरी मामध्ये सोमेशला काहीतरी म्हणलं, पुन्हा एक गांडूची हिंमत नाही, मी ताई एकच बोलतो, यापुढं सर्वांनी ठरवायचं, सोमेश्वर कोण काय बोललं सर्वांच्यावर तुटून पडायचं. ही वैयक्तिक आहे, त्याची वैयक्तिक बाजूला ठेवू रमेश. हा, मला कोणी बोललं आमच्यात असंच होतं, मेंबरला बोललोय हसायचं तिकडे जाऊन, काकाला बोललोय मी हसायचं, बाळू भाऊला बोललोय आपा पण हसायचं, जाऊ दे आपल्याला काय करायचं. ही नाटकं सगळी कोण कोण तरुण पिढी सुद्धा ह्याच्यात लावालावी करते, ह्याच्यावर माझं बारकाईने लक्ष आहे असेल ध्यानात ठेवा. हा लढा एकत्रित ठेवण्यासाठी आपल्याला असंच एक राहायचं आहे. हे ही नागनाथ चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.